करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. तुम्हाला कमी समजणाऱ्यांना तुमची किंमत दाखवून द्या. आपला देह प्रत्यक्षपणे कुठल्या कार्यामध्ये कमी आहे. देतो तो देव, बरोबर की नाही? देणे ईश्वराचे, परंतु आपण कोणत्या कार्यामध्ये कमी पडलेलो आहे? एखादा गावा ठिकाणी असलेला मनुष्य, त्याला असं वाटतं की मी कधी शहरामध्ये राहायला जाईन, तिथे खरी मजा आहे. परंतु शहरातले लोक म्हणतायत की मी गावा ठिकाणी जर आलो तर माझे दिवस उत्तमाचे होतील. मग खरं पाहता आनंद कुठे आहे? आपल्याला लोक कमी का समजतात? आपली किंमत वाढवायची असेल तर काय करायला हवं? प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. आपण एखादं कार्य करत असताना बघा, काही नात्यांना नाव कधीच द्यायचं नसतं, ती फक्त निभावायची असतात, तरच ती फुलतात, बहरतात आणि टिकतात सुद्धा. ज्या दिवशी तुम्ही त्याला नावाचं लेबल चिकटवलं ना, समजायचं तुम्ही त्या माणसाला गमावलं. आपण आपली जी नाती आहे ती जपून ठेवत नाही. आपल्याला जे कार्य करायचं आहे त्या कार्यामध्ये जर आपल्याला गरज असेल, कुठेतरी अडचण असेल, तर आपण एखाद्याची गरज बघा मदत घेतो की नाही, परंतु ते कार्य पूर्ण झाल्यावर आपण त्यांना विसरतो. मग तसंच आहे नात्यांमध्ये सुद्धा. नातं आपल्याला उपयोगी पडलेलं आहे, परंतु काम झाल्यावर नात्यांना सुद्धा आपण दूर ठेवलेलं आहे. म्हणून काही नात्यांना नावं नाही ठेवायची. ज्यावेळी आपण नावं ठेवतो त्यावेळी समजायचं की तुम्ही त्या माणसाला गमावून बसलेला आहात. हे विचार आपल्या मनामध्ये असले पाहिजेत. ज्या प्रकारे सरळ बोललं पाहिजे, खरं बोललं पाहिजे. आयुष्यामध्ये नेहमी एक नियम लक्षात ठेवलं पाहिजे. का सरळपणे बोललं पाहिजे, का खरंपणा बोललं पाहिजे आणि स्पष्टपणे आपण तोंडावर बोललो पाहिजे.
त्यामुळे जे आपले आहेत ते समजून घेतील आणि जे कामापुरते आहेत ते निघून जातील. आपण एखाद्या वेळी बघा बोलत असतो, त्यावेळी चार चौघ जण ऐकायला येत असतात, परंतु ज्यांना पटतं ते उभे राहतात आणि ज्यांना पटत नाही ते निघून जातात. म्हणून आयुष्यामध्ये आपण जे बोलतोय त्यामध्ये खरंपणा असला पाहिजे. खोटं बोलून काय आपण मिळवणार आहोत, बरोबर की नाही? म्हणून समर्थांनी आपल्याला श्लोक पण दिलेला आहे, बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. तेव्हाच लोक आपल्याला मानतील ना, कारण आपण जे बोलत आहोत ते स्पष्टपणे बोलत आहोत, मागून बोलणारे पैकी आपण नाही. म्हणून जे बोलायचंय ते प्रखरपणे बोललं पाहिजे, स्पष्टपणे बोललं पाहिजे आणि खरंपणे बोललं पाहिजे. म्हणून नेहमी खरे बोलावे. आपण सुविचार ऐकतो, परंतु ते सत्यामध्ये उतरलं गेलं पाहिजे. गर्व, अपशब्द, क्रोध, दुराग्रह आणि दुसऱ्यांच्या बोलण्याचा अनादर ही मूर्खांची 5 लक्षणे आहेत. कोणती लक्षणे दिलीत बघा, मूर्खांची 5 लक्षणे. गर्व. गर्व कोणाकडे येतो हो? मग आपल्याला लोक कमी का समजतात? आता विचार करा, आपली जमीन तर नव्हती, आपल्या वाडवडिलांची होती, ती जमीन गेली, त्याचे आपल्याला पैसे आले, प्लॉट आले. आपण काय केलं बघा, कोणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका, कोणालाही बोलू नका. आपण सोनं गळ्यामध्ये, हातामध्ये ब्रेसलेट, अंगठ्या घालून रस्त्याने चाललो आहोत. लोक बोलणारी आहेत की आप कमाई नाहीये, बाप कमाई आहे. विचार करा, मग आपल्याला लोक नावं कमी का ठेवतात? एवढं असून सुद्धा आपण आनंदी आहोत का? अहो, रावणाकडे तर संपूर्ण सोन्याची लंका होती, परंतु काय घेऊन गेला? श्लोक दिलेला आहे ना, मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले, म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागे. म्हणून गर्व नसावा. आता अपशब्द बोलताना शब्द हे उत्तमाचे असले पाहिजे. आपण एखादा शब्द बोलून गेल्यावर त्या शब्दाचा आपण विचार करत असतो की या माझ्या मुखातून असे शब्द बाहेर आलेले आहेत.
परंतु विचार करा, ते शब्द बोलण्याऐवजी जर आपण विचारपूर्वक बोलून गेलो असतो तर आपल्यावर ही वेळ आली नसती. कारण आपल्याला जी संगत प्राप्त झालेली आहे ती उत्तमाची संगत आहे. का सांगितलेलं आहे? सर्वांमुखी मंगल बोलवावे. मंगल बोल, बघा, मंगलपणे आपल्याला बोलता आलं पाहिजे. आपलं आचरण आहे ते उत्तमाचं असलं पाहिजे. परंतु आपण ते शब्द बोलत असताना एखाद्याच्या मनाला कसं लागेल ते आपण बोलत असतो. आता तिसरा दिलेला आहे क्रोध. क्रोध काय कमी येतो? प्रत्यक्ष पाहायला गेलो तर मदमत्सर आहेच. क्रोध, राग, बघा विषय विकार आहेत ना. एखादा राग आपण कुठेही काढत असतो. ऑफिसमधला राग, कंपनीमधला राग आपण घरच्यांवर काढत असतो. घरच्यांचा राग आपण नातेवाईकांवर काढत असतो. म्हणजे विचार करा, एखाद्या कामामध्ये जर अडथळा येत असेल ते काम तिथे थांबवा. ते काम तिथे का अडतंय याकडे लक्ष द्या. आपण काय करतो, अरे माझं काम पूर्ण झालंच नाही आहे. मग त्यामध्ये आपण काय करतो, अंगामध्ये शरीरामध्ये क्रोध येतो, मत्सर येतो, अरे सर्वजण घरी जायला निघालेत आणि मला हे काम दिले. पण काम का अडलंय? त्यांनी पण तेवढंच काम केलेलं आहे, बरोबर की नाही? घरी जायच्या तयारीमध्ये आपण पटापट पटापट काम करतो आणि आजचं काम उद्यावर ढकलून देतो. समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधनं. मग क्रोध येणारच नाही आहे. आणि आजचं काम उद्यावर ढकललं तरी आपण का शांतपणे आपल्याला झोप लागणार आहे घरी? नाही ना. आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये तेच विचार असणार आहेत, अरे काल माझ्या बॉसने मला खूप काही काम दिलेलं आहे, ते मला पहिलं जाऊन तिथे पहिलं काम करावं लागेल आणि नंतर पुढची कामं मला करावी लागतील. विचार करा. मग शेवटी तो राग आपण घरच्यांवर काढत असतो क्षुल्लक कारणावरून. म्हणून समर्थ म्हणाले दुराग्रह आणि दुसऱ्यांच्या बोलण्याचा अनादर. आग्रह, दुराग्रह आणि दुसऱ्यांच्या बोलण्याचा अनादर. आता प्रतिष्ठित व्यक्ती आहे, ज्येष्ठ व्यक्ती आहे, आपल्यापेक्षा वयाने मानाने प्रत्यक्षपणे मोठी व्यक्ती, त्यांचा आदर राखता यायला हवा, बरोबर की नाही? आपण आपल्यापेक्षा वयाने लहान असो किंवा मोठे असो, अरे तुरे चालूच आहे, त्यांचा आपण मान राखत नाहीये. आपल्याला शिकवण दिलेली आहे, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव आणि अतिथी देव भव. ही मूर्खांची 5 लक्षणं आहेत. ही केव्हा समजतील? ज्यावेळी 4 स्तंभ आपल्याला कळतील तेव्हाच ना. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपण दुसऱ्यांच्या बोलण्याचा आपण अनादर करतो.
बोलायचं कसं, त्यांना टाळायचं कसं हे आपल्याला कळतं की नाही. म्हणून ही जी 5 लक्षणं आहेत ती समजून घेतली पाहिजे. प्रत्यक्षात आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. आपण लांब लांबचे विचार करतो, आपण दिवा स्वप्न पाहत असतो, परंतु आपण बोलतो ना, अरे हे काम जर मला मिळालं असतं ना, हाताचा मैल होता, पण तेच काम आपल्या हातातून गेलं. मग काय झालं, आपण संपूर्ण जगभर फिरलो आणि काम होतं आपल्या दाराशीच. म्हणून समर्थ म्हणाले, जो आपल्याला काम करायचं आहे किंवा एखादं कर्म करायचं आहे तर चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जात असतात. त्यामुळे जे तुमच्याजवळ आहे तेच प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असोत किंवा माणसं. मग एखादा बघा आपल्याला टेंडर बघा, एखादं काम, एखादा प्रोजेक्ट, एखादं काहीतरी आपल्याला नवीन वास्तू घ्यायची असते, नवीन गाडी घ्यायची असते. जर ती वस्तू मिळाली नाही ना, ती गोष्ट आपल्याला प्राप्त झाली नाही ना, किंवा एखादी गोष्ट आपल्याला मिळाली नाही, मग आपण दुसऱ्यांवर राग काढत असतो. जे तुमच्याजवळ आहे ते प्रेमाने सांभाळता आलं पाहिजे. कारण समर्थ म्हणालेत ना, ठेविले आनंद तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. त्याच्याजवळ मर्सडीज आहे, ऑडी आहे आणि आपल्याकडे सायकल आहे. आपण काय करणार? देवाजवळ काय मागणार? काय मागणार आपण? आपले कर्म कुठेतरी कमी पडलेत ना. परंतु देवाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. त्याच्याकडे जेवढं सुख नाही आहे, त्याच्याकडे जेवढं आनंद नाही आहे, तेवढं तुला सुखी आणि समाधानी ठेवलेलं आहे. फक्त तुलना करू नकोस. आपण एकमेकांची तुलना करत असतो. आपण विचार करायचं की रस्त्याने चालणारा ज्याच्या पायात चप्पल नाही आहे, परंतु माझ्या पायात बुटं आहेत, ही समर्थ कृपा आहे, सद्गुरू कृपा आहे, बरोबर की नाही, परमेश्वराची कृपा आहे. हे जर आपण जाणलं ना तर आपण आयुष्यात खूप मोठे होऊ. आपण मोठमोठ्या लोकांचे विचार ऐकतो आणि मोठमोठी लोकं कशी वागतात त्याप्रमाणे वागतो, परंतु आपले ऐपत नाही आहे. जेवढं कष्ट करायची तेवढी आपली ताकद नाही आहे, बरोबर की नाही. सगळेच जण क्रिकेट खेळत आहेत, पण कोणीतरी एकच सिलेक्ट होतं ना. सर्वजण आपण पाहायला गेलो संपूर्ण जगभरात बघा, करतात की नाही, मेहनत करतात की नाही, कष्ट करतात की नाही, त्यातलेच काही सिलेक्ट होतात का सर्वच्या सर्वजण सिलेक्ट होतात? नाही आहे, बरोबर की नाही. म्हणून मग त्या वस्तू असोत किंवा माणसं टिकवता आली पाहिजेत. तोडण्यापेक्षा विश्वास जपायला शिका.
आपण विश्वासच सर्वांचा तोडून ठेवलेला आहे. समर्थ म्हणाले आपण स्वतःहून विश्वासघात केलेला आहे, आपण स्वतःहून नाती तोडलेली आहेत, मग आपल्यावर कोण विश्वास ठेविलो? कारण आपल्यावर एखादी व्यक्ती डोळे बंद करून विश्वास ठेवत असते, हीच तर आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी कमाई असते. आपण सर्वांना भरोसा देतो, बरोबर की नाही? मग ती समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते डोळे बंद करून. मग जे दिलेलं काम आहे ते आपल्याला पूर्णपणे पार करता यायलाच हवं. जर ते आपण काम केलं नाही आहे तर त्यामध्ये आपलं नावसुद्धा खराब आणि आपण एवढी कमवलेली सर्व जिद्द मेहनत सर्व वाया. मग आपल्यामुळे आपल्या घरच्यांची नावंसुद्धा कमी झाली की नाही? मग काय कमवलं आयुष्यात? म्हणून विश्वास आपल्याला टिकवता आला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले विश्वासता निरूपणे मोक्ष लागे त्या क्षणी. ज्याप्रमाणे विश्वास आहे तो विश्वास आपण जपायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे थोडं मनावर पण बघा, जो राग आहे, मन हा इंद्रियाचा राजा आहे, पण मनाला काबीज ठेवायचं आहे, मनाला कंट्रोल ठेवायचं आहे, त्याचा सद्गुरुशी श्रवण उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्म योगे वयघालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.